नवीन वर्षाच्या प्रारंभी शहरामध्ये सराईत गुन्हेगारांचा पाच ते सहा जणांच्या टोळक्याने शस्त्राने हल्ला करत निर्घृण खून केल्याचा प्रकार क्रांतीनगर सार्वजनिक बांधकाम भवन या परिसरात घडला. नवीन वर्षाच्या प्रारंभी शहरात खुनाची घटना घडल्याने परिसरात दहशत निर्माण झाली आहे. सराईत गुन्हेगार लक्ष्मण पोपट घारे वय अठ्ठावीस असे या खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शहरात सर्वत्र नाकेबंदी कारवाई सुरू असताना क्रांतीनगर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शेजारी मोकळ्या जागेत चार ते पाच संशयित मद्य पिऊन धिंगाणा घालत होते. परिसरातील राहणारा लक्ष्मण घारे या सराईत सोबत या टोळक्यातील दोघा तिघांसोबत पूर्वीचे वाद होते. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. संशयितांनी कोयता चोपरने हल्ला केला. यात लक्ष्मण गंभीर जखमी झाला. त्यास सुरुवातीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती खालावल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. येथे डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. रात्री उशिरापर्यंत हल्लेखोरांचा शोध सुरू होता. या घटनेमुळे मुंबई नाका पोलिसांची निष्क्रियता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. नवीन वर्षाच्या प्रारंभी खुनाची ही घटना घडल्याने पोलीस यंत्रणेचा वचक कमी झाल्याचे दिसून येत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.